शेतकरी मित्रांनो, विद्राव्य खत जे 19-19 विद्राव्य हे जे खत आहे हे आपण पिकाच्या कोणत्या स्टेजमध्ये म्हणजे कधी वापरावं आणि किती वापरावं ते आपण बघणार आहोत. तर 19-19 हे विद्राव्य खत आहे. पिकाच्या लागवडीनंतर पहिल्या वेळेसच म्हणजे वाढीच्या काळामध्ये वापरणं फार आवश्यक आहे. म्हणजे कोणतंही पीक लागवड केलं ना 8 ते 10 दिवसाचं जर झालं तर आता त्याला खताची आवश्यकता आहे, त्यावेळेस तुम्ही 19-19 हे विद्राव्य खत देऊ शकता, ज्यामुळे योग्य पद्धतीने पिकाची वाढ होते व समप्रमाणामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश जे आहे ते पिकांना मिळतं. त्यामुळे पिकं जे आहे चांगल्या पद्धतीने वाढ करतात मित्रांनो. त्यामुळे 19-19 हे सुरुवातीच्या काळामध्ये दिल्या जातं. एकरी जर 1 एकर असेल आणि तुम्ही जर ड्रिपना देणार असाल तर 3 ते 4 किलो आपल्याला एका वेळेस जे आहे 19-19 सोडणं हे फार आवश्यक असतं मित्रांनो. त्यामुळे 19-19चा वापर आपण एकरी 3 ते 4 किलो करावा. शेतकरी मित्रांनो, आपण पिकांना जे विद्राव्य खत देतो तर त्या विद्राव्य खतामधील अन्नघटक म्हणजे नत्र, स्फुरद, पालश किती दिवसात पिकांना मिळतात आणि किती दिवसात नाश होतात ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला 19-19-19मधलं जे 19% नत्र आहे तर ते 5व्या दिवशी पिकाला लागतं मित्रांनो आणि 12व्या दिवशी संपतं. त्यानंतर स्फुरद जे आहे मित्रांनो, स्फुरद 6व्या दिवशी सुरुवात होते पिकाला लागायला आणि 13व्या दिवशी संपतं मित्रांनो. त्यानंतर पालाश जे आहे, पालाश 10व्या दिवशी पिकाला लागतं आणि 12व्या दिवशी संपतं. म्हणजे 19-19 ज्या खताचा आपण वापर करतो विद्राव्य खताचा, हा एकंदरीत नत्र, स्फुरद, पालाश या पद्धतीने पिकांना या दिवसापासून लागते आणि इतक्या दिवसाला संपते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो नक्की.